समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयाच्या वतीने बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयातील क्रीडा शिक्षक डॉक्टर एम आर पाटील हे होते, तर अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे होते. या कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम, प्राध्यापक डॉक्टर विश्वास यादव, प्राध्यापक S N Khot, doctor V S Vinodkar तसेच सुरेश धोत्रे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे एम आर पाटील म्हणाले की अनुकंपा तत्व शिवाजी महाराजांनी सुरू केले. ज्यावेळी बाजीप्रभू पावनखिंडीमध्ये धारातीर्थी पडले त्यावेळी त्यांच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळला. करता माणूस घरातला गेल्यामुळे अनेक अडचणींना तोंड द्यावे लागणार होते. बाजीप्रभूंनी पावनखिंडीमध्ये शर्तीची लढाई करून शिवाजी महाराजांना विशाळगडावर सुखरूप पोहोचवण्यासाठी भरपूर योगदान दिले. त्यामध्ये ते धारातीर्थी पडले म्हणून शिवाजी महाराज त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरातील कर्तृत्ववान व्यक्तींना आपल्या सैन्यामध्ये सामावून घेतलं. इथंच खऱ्या अर्थाने अनुकंपा तत्व ज्याला आपण म्हणतो ते शिवाजी महाराजांनी अंमलात आणल्याचा पुरावा आपल्याला सापडतो. शिवाजी महाराज हे कर्तृत्ववान आणि प्रत्यक्षात लढाईला सामोरे जाणारे राजे होते. शिवाजी महाराज माणूसपणाच्या उंचीवर का आहेत याचं कारण आपल्याला दिसून येईल की स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी अनेक लढाया जिंकलेल्या आहेत. केवळ लढायाच नव्हे तर ज्या ज्या वेळी त्यांना संकट आली त्या संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग त्यांनी शोधलेले होते. एक कृषी तज्ज्ञ, युद्धनीतितज्ञ, कायदे पंडित अशा अनेक उपाधी त्यांना लावता येतील म्हणून शिवाजी महाराजांचे मोठेपणच आहे. शिवाय महाराजांचे नाव घेताच अंगातलं रक्त सळसळतं. आज साडेतीनशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा ज्यांचं नाव घ्यावं आणि रक्त सळसळणार नाही असा एकही माणूस या देशामध्ये दिसणार नाही. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशासाठी ज्यांनी योगदान दिलं होतं असे छत्रपती शिवाजी महाराज थोर होऊन गेलेले आहेत असेही पाटील म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एस एन खोत व डॉक्टर व्ही एस विनोदकर यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक विश्वास यादव यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपण शिवजयंती जयंतीचं जे बघतोय की आपण फक्त त्यांचे पोवाडे वा, वा, ऐकणं किंवा आपण ज्या गोष्टी ऐकतो कुठल्या की शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पुतळा फाडला, शाहिस्ते खानाची बोटं तोडली, याच्याही पेक्षा फार मोठं शिवाजी महाराजांनी काम केलेलं आहे. साडेतीनशे वर्षे जर आपल्याला अजून आपला राजा आपल्याजवळ पाहिजे किंवा त्याचे गोडवे गायले जातात, याचं कारण फार मोठं आहे. मी माझ्या राजाला का मोठा मानतो की फॅमिली पेन्शन आज जे आपण बघतो किंवा अनुकंपाखाली जी मुलं घ्यायची बघतो, तर याची सुरुवात पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी सुरुवात केली सर.
येस,
बाजीप्रभू आपण बाजीप्रभू देशपांडे जेव्हा पावनखिंडीमध्ये मृत पावले किंवा ते लढले, तिथं हे झालं, तर त्याच्यानंतर आठव्या दिवशी महाराज त्यांच्या घरी गेले त्यांच्या, आणि त्या सगळ्या ह्यांच्यामध्ये त्यांचे जे मुलं होती त्यांच्या ते, तर त्यांना सगळ्यांना आपल्या सेवेमध्ये दाखल करून घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे अनुकंपाखाली पहिला मुलं घेतली.
वतन वतन येते
इव्हन याचं जे आहे की त्या ह्याच्यामध्ये बादलांची जी काही लोक ही झाली होती, तर त्यांच्या ज्या विधवा पत्नी होत्या वगैरे त्यांना त्यांना सुद्धा त्या ह्याच्यामध्ये सेवेमध्ये दाखल करून घेऊन आणि त्यांना हे करून त्यांचं त्यांच्यासाठी ठराविक मानधन हे ठेवून असं अनुकंपाखाली करणारा हा पहिला राजा होता. बाकीच्या पैलूचा आपण विचार भरपूर केलेला आहे, पण ह्या पैलूचा विचार करणं फार महत्त्वाचं. म्हणजे हा या ठिकाणी मी हे सांगतोय की राजा एवढा तीन साडेतीनशे वर्ष का लक्षात राहतो, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या राजाने केलेल्या असल्यामुळं या ठिकाणी.
पण मी स्वतः दोन वेळेला गोव्याला जाऊन जेव्हा व्याख्यान दिलं त्यावेळेला माझं असं लक्षात आलं की गोव्यातल्या माणसांना स्वातंत्र्याबद्दल ज्यांनी अतिशय मोठी आस्था निर्माण केली ती दोन व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. त्यामुळे गोव्यामध्ये आपल्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं शिवजयंती साजरी होते हे मी अत्यंत जबाबदारीने विधान करत आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज नसते तर जो उल्लेख आहे त्याप्रमाणे आज आपण सगळेजण हिंदू राहिलो नसतो. ही जर परिस्थिती आपण लक्षात घेतली तर महाराजांचं आज देखील तीनशे पन्नास वर्षापेक्षा अधिक वर्ष झालेली आहेत, तरी सुद्धा शिवाजी महाराजांचं महत्त्व हे आजही आमच्या समाजामध्ये आजही महत्त्वाचे आहे असे दिसते. महाराजांच्या अनेक वेगवेगळ्या पराक्रमाच्या गोष्टींमध्ये आज मी उल्लेख फक्त दोन गोष्टींचा करेन. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली ॲग्रेरियन सिस्टीम किंवा संपूर्ण शेतीच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेल्या सुधारणा ज्या होत्या अण्णाजी दत्तोंना मदतीला घेऊन, त्या सुधारणा आज जर आमच्या सरकारने लागू केल्या तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही असं मला शंभर टक्के वाटतं. इतिहासाचा विद्यार्थी म्हणून मी जेव्हा राजांची कारकीर्द बघतो आणि आज राजांच्या नावाने राजकारण चालवणारे सगळे लोक जेव्हा मी पाहतो तेव्हा मला असं लक्षात येतं की महाराजांच्या केवळ आणि केवळ एक टक्काच जरी काम या लोकांनी केलं तरीही महाराष्ट्र अधिक चांगला, सुजलाम सुफलाम आणि कल्याणकारी राज्य राहील याचा मला विश्वास वाटतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.